नमस्कार माता भगिनींनो, तर माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत सर्वात मोठी अपडेट या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे आणि या अपडेटनुसार बऱ्याचशा महिलांचं नुकसान होणार आहे, तर काही महिलांचा या ठिकाणी फायदा पण होणार आहे. तर हे अपडेट काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि यामध्ये कोणत्या महिलांचा फायदा होणार आहे हे पण आपण या व्हिडिओच्या शेवटी शेवटी सांगणार आहोत. तर सर्वात अगोदर हे अपडेट बघून घ्या.
लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पुन्हा पडताळणी होणार आहे. नामसाधर्म्य असलेल्या बँक खात्यात पुरुषांनी योजनेचा लाभ घेतल्याची शक्यता आहे. त्यामुळे पिवळे आणि केशरी शिधापत्रिकाधारक कुटुंब वगळता सर्व लाभार्थी बहिणींच्या अर्जांची पडताळणी केली जाईल. सर्व जिल्हा महिला विकास विभागांना पडताळणीचे आदेश देण्यात आले.
आणि आता एक मोठी बातमी आपण बघूयात, ती म्हणजे लाडकी बहीण योजनेच्या नावानं बँक खाती तयार करून त्याचा सायबर गुन्ह्यांसाठी वापर करणाऱ्या टोळीचा मुंबई पोलिसांनी पर्दाफाश केलाय. या प्रकरणामध्ये जुहू पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना अटक सुद्धा केली आहे. बँक खाती प्रकरणाचा मुख्य सूत्रधार प्रतीक पटेल हा गुजरातचा असून तो सध्या फरार आहे. विशेष म्हणजे आरोपींनी तयार केलेली बहुतांश बँक खाती पुरुषांची होती.
तर महिलांनो, दोन्ही व्हिडिओ आपण या ठिकाणी पाहिलेले आहे. तर या व्हिडिओमध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की लाडक्या बहिणीचे बनावट खाते तयार करून काही पुरुषांनी सायबर क्राईम करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या संदर्भात पोलिसांनी काही लोकांना अटक पण या ठिकाणी केलेली आहे. तर जवळपास एक ते दीड कोटी महिलांचे पुन्हा पडताळणी या ठिकाणी होणार आहे आणि पुन्हा पडताळणी होत असताना जे काही लाडक्या बहिणीचे नियम आहे ते पुन्हा या ठिकाणी आता तपासले जाणार आहे. यामध्ये अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे का, चारचाकी वाहन आहे का, इतर योजना कोणत्या महिला घेत आहे का, या सर्व गोष्टी आता या पडताळणीमध्ये तपासल्या जाणार आहे. आणि ही जी खाते आहे ही महिलांचीच आहे की पुरुषाची आहे हे पण या ठिकाणी आता तपासल्या जाणार आहे. आणि ज्या महिलांनी आपलं राशन कार्ड अर्ज भरताना अपलोड केलेलं होतं त्या महिलांची पडताळणी या ठिकाणी केल्या जाणार नाही. या ठिकाणी स्पष्ट म्हटलेलं आहे, हिरवं आणि केशरी राशन कार्ड ज्या महिलांनी अर्ज भरताना अपलोड केलेलं असेल तर त्यांची पडताळणी या ठिकाणी होणार नाही, त्यांचा अर्ज या ठिकाणी रद्द केला जाणार नाही, त्यांची योजना पूर्णपणे चालूच राहणार आहे. तर ज्या महिलांनी आपलं राशन कार्ड अपलोड केलेले नाही आहे त्या महिलांची पडताळणी होणार आहे आणि सर्व नियमाची तपासणी करून ज्या महिला पात्र होईल त्यांची योजना पुढे सुरू ठेवणार आहे आणि ज्या महिला अपात्र होईल त्यांची योजना त्याच ठिकाणी बंद केल्या जाणार आहे. ही खूप मोठी बातमी आहे महिलांनो. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त महिलांपर्यंत शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.